jayant patil यांनी पुणे कंटोन्मेंट मतदारसंघात बोगस मतदार नोंदींचा गंभीर आरोप केला. मंगळवार पेठेतील बूथ क्रमांक तीस मध्ये घर क्रमांक दोनशे सव्वीस या एकाच पत्त्यावर तब्बल आठशे तेरा बोगस मतदार नोंदवले गेल्याचा आरोप जयंत पाटलांनी पत्रकार परिषदेत केला. तर या प्रकरणी झी चोवीस तासनं रियालिटी चेक केला. jayant patil यांनी केलेल्या आरोपाची पडताळणी करण्यासाठी झी चोवीस तासनं थेट पत्ताच शोधून काढलाय. यामध्ये घर क्रमांक दोनशे सव्वीस असा उल्लेख असला तरी प्रत्यक्षात ती दोनशे सव्वीस क्रमांकाची गल्ली निघाली आहे. आणि इथून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
आज मविआचं शिष्टमंडळ निवडणूक आयोगाला भेटल्यानंतर जयंत पाटलांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यामध्ये काही गंभीर आरोप केले. त्यातला गंभीर आरोप हा आहे की पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघातील बूथ क्रमांक तीस वर दोनशे सव्वीस क्रमांकाचं घर आहे आणि त्या घरामध्ये तब्बल आठशेच्या आसपास मतदार राहतात असं त्यांनी आरोप केला. पण आता आम्ही इथं सगळं शोधलं असता कुठेही दोनशे सव्वीस क्रमांकाचं घर असं आढळून आलं नाही. पण दोनशे सव्वीस क्रमांकाची गल्ली हा एरियाला पूर्ण दोनशे सव्वीस असं म्हटलं जातं आणि सगळं स्लम एरिया आहे. सगळे आपण यादीच घेऊन आलो. हे सगळं म्हणजे कुठेही घर क्रमांक असं दोनशे सव्वीस आहे का कुठं का इथं असं दोनशे सव्वीस?
हे दोनशे सव्वीसच आहे.
नाही नाही, घर घर आहे का घर दोनशे सव्वीस काय आहे? गल्ली आहे का काय आहे?
गल्ली गल्ली नंबर
गल्ली आहे. म्हणजे बघा हे सगळे मतदार आहे का तुम्ही?
मतदान.
बघा हे सगळी गल्ली आहे. आपण हे जे स्थानिक जी सगळी मंडळी आहे हे सगळ्या यांना विचारूया. ताई, तुमचं मतदान आहे का?
हो हो.
मतदान आहे का? काय पत्ता काय आहे तुमचं मतदार यादीत?
दोनशे सव्वीस मंगळवार पेठ.
हम्म काय घर क्रमांक की गल्ली क्रमांक?
दोनशे सव्वीस. नाही, गल्ली क्रमांक दोनशे सव्वीस असंच आहे घर.
फक्त घर आणि गल्ली असं काही नाही.
हो, नाही असं काय.
म्हणजे हा घोळ काय झालेला आहे त्या मतदार यादीतला आहे. दोनशे सव्वीसचा काय घोळ आहे नेमकं?
दोनशे सव्वीस मंगळवार पेठ हा घर क्रमांक नसून दोनशे सव्वीस हा या ठिकाणी असणारा सर्वे क्रमांक आहे.
हम्म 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 हम्म
आणि दोनशे सव्वीसमध्ये या ठिकाणी अनेक मतदार या ठिकाणी राहिलेले आहेत. आणि हा हा बूथ जो आहे हा ह्या इथंच आहे.
हे बूथ कुठे आहे नेमकं? इथंच आहे का? जरा ते नाव दाखवा.
हा, आणि ह्या बूथ याच्यामध्ये दोनशे सव्वीसमध्ये असणारा हा पेज आहे आणि दोनशे सव्वीसचे हे मतदार आहेत.
हे पत हं हम्म हं हं हा, हे बघा सगळीकडे दोनशे सव्वीस दोनशे सव्वीस दिसतंय ना?
हा, हे दोनशे सव्वीसच आहे आणि दोनशे सव्वीसचे सर्व मतदार आहेत. परंतु दोनशे सव्वीस, एक मिनिट,
पत्ता काय? पत्ता जरा वाचून हं नेमकं काय जरा पत्ता वाचून दाखवा.
हा बघा, तुम्हाला आता या ठिकाणी मी वाचून दाखवतो की अनवर इकराम खान दो, दोनशे
हम्म इकडे दाखवा, इकडं. हं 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 इकडे दाखव, इकडे कॅमेऱ्यात दाखवा काका.
कॅमेरा.
सांगा. हे बघा, हे बघा प्रत्येक ठिकाणी दोनशे सव्वीस मंगळवार पेठ, दोनशे सव्वीस मंगळवार पेठ, दोनशे सव्वीस मंगळवार पेठ, दोनशे सव्वीस मंगळवार पेठ, दोनशे सव्वीस मंगळवार पेठ. मग ही सगळी जी नावं आहेत यांचा पत्ता काय आहे? दोनशे सव्वीस मंगळवार पेठ. आणि जे आरोप केले गेले जयंत पाटलांकडनं, त्याच्या त्या आरोपाच्या निवेदनात असा उल्लेख आहे की दोनशे सव्वीस घर क्रमांकावर एवढे आठशेच्या आसपास मतदार आहेत.
नाही नाही, घर क्रमांक नाही, वस्ती आहे ही, घर क्रमांक नाही, बोगस मतदान आहे.
बोगस मतदान नाही, तुमचं केदारण केलंय बरोबर.
माझं आव्हान माझं आव्हान आहे जयंत पाटलां साहेबांना की त्यांनी इथं यावं आणि एका घरामध्ये आठशे मतदान घरामध्ये आहे ते दाखवावं. आणि म्हणजे मी मी त्यांना खुलं आव्हान देतो तिथं यावं. तिथे ह्या दोनशे सव्वीसमध्ये दोन अडीच हजार मतदार आहेत आणि ते दोनशे सव्वीसच्या अखत्यारीत मोडतात, त्याच्यामुळं हा आरोप खोटा आहे.
Video journalist Vicky Kamble sir, Chandrakant Phunde, Zee media, Mangalwar Peth, Pune.